मुंबईतील प्रदूषणाला सर्वस्वी आदित्य ठाकरे जबाबदार आशिष शेलार बारावीचा आता निकाल लागलाय त्यामध्ये मुलांनी त्यांच्या मेहनतीने नव्वद ब्याण्णव अठ्ठ्याण्णव टक्के मिळवले त्याप्रमाणे महापालिकेने ज्या मुलांकडून ज्ञान घेतलं पाहिजे मुंबई महापालिका त्यांच्या कामामध्ये सपसेल अपयशी आहे त्यांनी आमच्या बारावीच्या मुलांकडून ज्ञान घेतलं पाहिजे मेहनतीने कसं यश मिळतं त्याचे क्लासेस महापालिकेनं घेतलं पाहिजे प्रदूषण समस्या आणि आधीची कामे हे दोन वेगवेगळे मुद्दे पावसाआधी झाडांच्या फांद्यांची छाटणी करणं आवश्यक असतं झाडांना इजा न होता काम झालं जा पाहिजे ही आमची मागणी आहे मुंबईतील प्रदूषणाला सर्वस्वी आदित्य ठाकरे जबाबदार आहेत कारण त्यांच्याच सरकारच्या काळामध्ये ज्या विकासकांचे बिल्डरचे प्रीमियम पन्नास टक्के करण्याचा निर्णय करून मुंबई महापालिकेच्या बारा हजार कोटीला लुटून त्यांनी बिल्डरांना दिले त्याच काळात विकासाच्या एवढ्या परवानग्या मिळाल्या की बिल्डरांनी फायद्यासाठी घेतल्या की त्या सर्व बांधकामाला मुंबईत सुरू आहे आणि ते या फॉल्टी धोरणामुळे जे आदित्य ठाकरे यांनी आणलं आणि स्वतःच्या फायद्यासाठी बिल्डरांना मलिदा देण्यासाठी मुंबईकरांचा श्वास गुदमरावण्याचं काम आदित्य ठाकरे का तुम्ही केलं हा आमचा त्यांना सवाल आहे ऑन पालघरमध्ये निवडणुकीच्या दिवशी पैसे वाटल्याचा व्हिडिओ व्हायरल असे आर्टिफिशियल इंटेलिजन्सी केलेले व्हिडिओ आम्ही मानत नाही आमचा यामध्ये काहीही संबंध नाही आहे ज्यांनी निवडणूक आयोगाकडे तक्रार केली त्यांनी ते बघून घ्यावं ऑन पुणे प्रकरण विरोधकांना मृत्यूमुखी पडलेल्यांच्या नातेवाईकांविषयी संवेदना नाही विरोध केवळ राजकारण करत आहे या विषयावर देवेंद्र फडणवीस यांनी कडक भूमिका घेतली आणि त्या विषयामध्ये सगळ्यात सडीतोड भूमिका घेतलेल्या आहेत ऑन गजानन कीर्तिकर गजानन कीर्तिकर हे युती धर्माला छेद देत आहे याचा निषेध करतो एकनाथ शिंदे हे शिवसेना पक्षाच्या वतीने निर्णय घेतील ब्युरो रिपोर्ट तेज मराठी न्यूज मुंबई शहरामध्ये किंवा राज्यामध्ये यावेळेला बऱ्यापैकी किंवा चांगला पाऊस पडणार आहे या पद्धतीचं वेध शाळेने माहिती दिलेली आहे मग या पार्श्वभूमीवर नालेसफाईसुद्धा योग्य पद्धतीने झाली नाही तर मुंबईकरांना त्रास होऊ नये म्हणून भारतीय जनता पक्षाने संपूर्ण हे अभियान घेतलं निवडणुका संपल्या संपल्या मतदान संपल्या संपल्या दुसऱ्या दिवशीपासून नाल्या नाल्यांवर भारतीय जनता पक्षाचे नेते आणि ने कार्यकर्ते या कामावर देखरेख आणि पाहणी करण्याचं काम करत आहेत या ठिकाणी मला मुद्दाहून उल्लेख करायचा आहे नाले सफाई समाधानकारक झालेली नाही आयुक्तांनीसुद्धा त्या ठिकाणी काल असं म्हटल्याचं लक्षात येतं आहे की आयुक्तसुद्धा या सगळ्या विषयावर समाधानी नाहीत आमचे बिंदू जे आहेत ते खूप स्पष्ट आहेत आयुक्तांनी स्वतः नाल्यावर फिरावं ही आमची मागणी आहे नंबर एक आयुक्तांनी सांगितल्याप्रमाणे किती मेट्रिक टन गाळ काढला यापेक्षा किंवा त्याबरोबर इतका मेट्रिक टन गाळ इतक्या लांबीतल्या नाल्यावर काढला त्यामुळे पूर्ण लांबी साफ झाली आहे का याचं परिमाण द्यावं दोन नंबर तीन बऱ्याच पद्धतीचे मोठे नाले मुंबई शहरातले जे आहेत त्याचा बेस खालचा बेस जो आहे तो सिमेंट कॉन्क्रीटचा नाहीच आहे आणि त्यामुळे त्याची खोलीकरण केवढी आहे याचं परिमाणच नाही आहे खरं तर पंचवीस वर्षामध्ये उद्धवजींच्या सरकारने का केलं नाही ते मुंबईकरांच्या जीवावर बेततंय हा आरोप उद्धवजींवर आमचा आहे आणि त्यामुळे आता नेमकी खोलीकरण किती आहे आणि एवढ्या खोलीकरणामध्ये किती मेट्रिक टन गाळ काढणार याचा परिमाण मुंबईकरांसमोर प्रामाणिकतेने आणावा चौथा मुद्दा आहे पाचवा मुद्दा त्यामधला आहे की हा जो गाळ आहे तो वसईला या मिलेनियम क्लबजवळच्या नाल्याचं सांगितलं जात आहे वसईला नेला जातो आहे तर तो, तो खाजगी क्षेपणभूमीवर घेऊन जात आहेत त्या खाजगी क्षेपणभूमीचं ऑडिट हे श्वेतपत्रिकेमध्ये महानगरपालिकेने द्यावं आणि म्हणून महापालिकेला मुंबईकरांच्या खिशात हात घालायला प्रॉपर्टी टॅक्सच्या वसुलीत यश मिळालं आहे पण महापालिकेला मुंबईकरांसाठी नाल्यात हात घालायला अजून संपूर्णतः यश मिळालं नाही हे मला त्या ठिकाणी स्पष्ट करायचं आहे सर आपण जर बघितलं असेल तर नालेसफायवरून नेहमीच आरोप प्रत्यारोप होतात फक्त भाजप नालेसफायची पाहणी करताना मला वाटतं की आत्ता निवडणुका संपल्यानंतर निवडणूक चालू असताना मतदानाच्या दिवशी गमछा मारून मोठे शब्द मोठे प्रेस कॉन्फरन्स घेणारे उद्धवजी आणि त्यांचा पक्ष आज कुठे आहे मुंबई मुंबईकर मुंबईतला मराठी माणूस मुंबईकरांसाठी सेवा देताना ते कुठल्या बिळात लपलेले आहेत उद्धवजी आणि त्यांचे कार्यकर्ते कुठल्या बिळात लपले आहेत मुंबईकरांसाठी रस्त्यावर काय येत नाहीत हा मुंबईकरे पाहतो आहे आणि म्हणून या लोकांचं विशेषतः उद्धवजींचं आणि महाविकास आघाडीचं मुंबईवरचं प्रेम हे पुतना मावशीचं प्रेम आहे त्यांना मुंबई मुंबईकर मराठी माणूस फक्त मतदानाच्या वेळी आठवतो त्याच्यासाठी काम करणं सेवा करणं आणि देखरेख करणं या वेळेला ते परागंद असतात याच मतदानाच्या दिवशी जी पत्रका परिषद आहे याची तक्रार केली होती आता निवडणूक आयोग देखील या सगळ्या संदर्भात तपासात तपास करून यावर कारवाई करेल असं मी स्वतः याची तक्रार केली होती त्याही वेळेला मी म्हटलं होतं की निवडणुकीतल्या मतदानाची प्रक्रिया चालू असताना मतदानाच्या वेळेला गैरसमज पसरवणे भ्रम पसरवणे असत्य खोटं पसरवणे हा मॉडेल कोड ऑफ कंडक्टचा भंग आहे उद्धवजींनी घेतलेल्या प्रेस कॉन्फरन्समध्ये मोदीजींशी याचा संबंध आहे तिरंगाईने होणाऱ्या मतदानाशी भाजपचा संबंध आहे हे कुठल्या पुराव्यांशी बोलले हे असत्य भ्रम खोटं उद्धवजी का बोलले आणि म्हणून त्याबद्दल त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे ही मागणी आम्ही केली नंबर एक नंबर दोन मतदानाच्या वेळेला निवडणूक अधिकाऱ्यांच्या असलेल्या अधिकाऱ्यांवर दबाव टाकणे हा सुद्धा गुन्हा आहे हे खोटं बोलून निवडणूक घेणाऱ्या अधिकाऱ्यांबद्दल ते प्रेस कॉन्फरन्समध्ये म्हटले त्यांची नाव आणि नंबर आमच्या शाखेत द्या याचा अर्थ काय हा दबावाचा भाग आहे याचं स्पष्टीकरण निवडणूक आयोगाने मागितलं पाहिजे आणि तिसरा गंभीर मुद्दा जो आहे ते असं म्हणाले हा मुनको छोडेंगे नाही याचा अर्थ काही धमकी आहे का आणि म्हणून निवडणूक आयोगाने आपल्या अधिकाऱ्यांवर दबाव आणि धमकी या आय पी सी अंतर्गतसुद्धा गुन्हे होतात या सगळ्याची माहिती आणि स्पष्टीकरण घ्यावं ही मागणी मी केली आहे आता जे मला आपल्या माध्यमातून कळतं आहे की मी दिल्लीच्या निवडणूक मुख्य निवडणूक आयोगाला पत्र लिहिलं आणि त्यांनी आता याची स्पष्टीकरण आणि माहिती मागवली आहे माझी अपेक्षा यावर न्याय होईल आणि न्यायाची भूमिका निवडणूक आयोग काम हे रतन खत्रीचे आकडे आहेत बारावीचा आता रिझल्ट लागला ते आमच्या मुलांनी त्यांना मी अभिनंदन करताना त्यांच्या मेहनतीने त्यांनी नव्वद ब्याण्णव चौऱ्याण्णव अठ्ठ्याण्णव टक्के मेहनतीने मिळवले आहेत पण या ठिकाणी मुंबई महानगरपालिका सपशल अपयशी आहे त्यांनी आमच्या बारावीतल्या विद्यार्थ्यांकडून थोडं ज्ञान घेतलं पाहिजे की मेहनतीने चौऱ्याण्णव अठ्ठ्याण्णव टक्के यश कसं मिळतं त्याचे क्लासेस बारावीच्या या विद्यार्थ्यांकडून महानगरपालिकेने लावले पाहिजेत मुंबईमध्ये पाणी कपातीचा देखील दोन वेगळे मुद्दे आहेत झाडांच्या फांद्यांची छाटणी ही पावसाआधीची नेहमीची प्रक्रिया आहे पावसाच्या अगोदर अशा पद्धतीच्या फांद्यांची छाटणी करणं हे आवश्यक ही कधी कधी असतं पण ते मूळ वृक्षाला किंवा झाडाला इजा न पोचवता किंवा त्याला न संपवता केलं पाहिजे ही आमची मागणी आहे किंबहुना जर छाटली योग्य पद्धतीने नाही तर पूर्ण झाड वाऱ्याने निखळून पडलं तर त्यातनासुद्धा दुर्घटना होतात हे आपल्याला माहिती आहे पण मूळ वृक्षालाच उखडवून टाकणे याला आमचा पूर्णपणे विरोध आहे नागरिकांचं त्या बाबतीतलं म्हणणं बरोबर आहे आणि प्रदूषणाला तर मुंबईतल्या सर्वस्वी आदित्य ठाकरे जबाबदार आहेत कारण त्यांच्याच सरकारच्या काळामध्ये या विकासकांचे बिल्डरचे प्रीमियम्स पन्नास टक्के करण्याचा निर्णय करून मुंबई महापालिकेच्या बारा हजार कोटीला तर याने लुटून बिल्डरांना दिलंच पण त्याच काळामध्ये एकत्रित विकासाच्या एवढ्या परवानग्या मिळाल्या किंवा बिल्डरांनी फायद्यासाठी घेतल्या की आता सर्व बिल्डर त्या बांधकामाला अचानक सुरुवात केली आहे त्यामुळे दरवर्षी होणाऱ्या विकासाच्या बिल्डरांच्या कामापेक्षा चौफट काम सिमेंट कॉन्क्रीटचं मुंबईत सुरू आहे आणि ते या फॉल्टी धोरणामुळे जे आदित्य ठाकरेंनी आणलं आणि स्वतःच्या फायद्यासाठी बिल्डरांना मलिदा देण्यासाठी मुंबईकरांचा श्वास गिदरवण्याचं काम आदित्यशी तुम्ही का केलं हा आमचा त्यांना सवाल विक्रमगड विक्रमगडमध्ये आहे ते भाजपाकडून पैसे वाटल्याचा निवडणुकीच्या दिशेचा तीन व्हिडिओ व्हायरल असे डॉक्टरने केलेले व्हिडिओ आर्टिफिशियल इंटेलिजन्सने केलेले व्हिडिओ याला आम्ही मानत नाही असत्य आहेत आमचा याच्यामध्ये काही संबंध नाही निवडणूक आयोगाकडे ज्यांनी तक्रार केली तर निवडणूक आयोगाकडे करू शकतात पुण्यातल्या जे पुण्यातला जो अपघात झाला राजीनामा हा विषय पुण्यातल्या घटनेवर दुर्दैवी मृत्यूमुखी पडलेल्या परिवाराशी विरोधकांशी संवेदना नाही किंबहुना ती असती तर त्यांनी भूमिका त्या आपल्या बेजबाबदार कृत्यात त्या केलेल्या कार चालकाने किंवा मालकाने त्या कृत्यात दृदयाने मृत्युमुखी पडलेल्या परिवाराशी त्यांनी संवेदना मदत भेटी किंवा अन्य काही गोष्टी केल्या असत्या विरोधक ते करताना दिसत नाहीत विरोधक केवळ याचं राजकारण करतायत देवेंद्रजींनी यावर कडक भूमिका घेतली ज्या मंडळाने हा निर्णय दिला जी क्वाझी ज्युडिशियल ऑथॉरिटी आहे माझ्या माहितीप्रमाणे त्यात सरकारी हस्तक्षेप कमी असतो किंवा नसतोच आणि देवेंद्रजींनी या प्रकरणामध्ये सडेतोड पुन्हा कायद्याचं राज्य आणि पुन्हा यावर आपण त्याला म्हणू बेल कॅन्सलेशन या सगळ्या भूमिका देवेंद्रजींनी घेतल्या आहेत आणि त्यामुळे याच्या देवेंद्रजींवर आरोप प्रत्यारोप करणं हे केवळ राजकारणापोटी चालू आहे आणि याबद्दलची सर्वांग चौकशी देवेंद्रजींच्या माध्यमातून होईल त्यावेळेला खरं समोर येईल योग्य नियोजन ही मुंबई महानगरपालिकेने करणारी गोष्ट आहे महापालिका अजूनही मुंबई शहरात पडणारा पाऊस बाहेरच्या जिल्ह्यातून येणारं पाणी आपली साठवण्याची कॅपॅसिटी या आधारावर वितरणाच्या भूमिका यामध्ये कुठेतरी कमी पडते आहे गेल्या पंचवीस वर्षामध्ये किमान उद्धवजींनी आणि त्यांच्या सरकारने लिकेजमध्ये आणि बाष्पीकरणामध्ये जेवढं पाणी मुंबईचं जात आहे ते जरी वाचवलं असतं तरी एकाच वेळेला दोन मुंबईला पाणी पुरेल एवढं पाणी आपल्याकडं राहिलं असतं या सगळ्यात नियोजनाचा ठिसाळ प्रकार आणि गेल्या पंचवीस वर्षामध्ये सेनेने केलेले खूप वृत्त याला जबाबदार आहे सर आगामी या निवडणुकीमध्ये महायुतीतले सगळे घटक होते त्यांना युतीचा धर्म पाळण्याचे आदेश जे परंतु आपण जर पाहिलं तर गजानन किर्तीकरांच जे वक्तव्य समोर येत आहे त्यांनी त्यांच्या मुलाला उघड पाठिंबा दिल्याचं चित्र सध्या स्पष्ट होते कारण त्यांनी जसे प्रतिक्रिया दिली आहे हा युती धर्म पाळला गेला नाही काय तुमचं काय म्हणणं नंबर एक महायुतीतल्या उमेदवाराला निवडून आणणं देणं त्यासाठी उभं राहणं हे महायुतीतल्या सर्व पक्षांचं कामच आहे गजानन कीर्तिकर यांचं विधान आणि त्या आधारावर त्यांनी घेतलेली भूमिका ही महायुतीच्या युती धर्माला छेद देणारी आहे आम्ही त्याचा निषेध करतो त्याचा विरोध करतो दुसरा मुद्दा त्यांच्यावरच्या कारवाईचा विषय हा महायुतीतला शिवसेना एकनाथ शिंदे पक्ष असला तरी तो त्यांचा अंतर्गत विषय आहे त्याच्यावर निर्णय त्यांनी घ्यायचा आहे स्पष्ट आहे देशात पररा देशातून गुंतवणूक आणून स्वतःचे व्यवसाय उद्योगधंदे उभे करण्यामध्ये देशातील सर्व राज्यांमध्ये महाराष्ट्र नंबर एक आहे सर धर्माने लष्कराला प्रचारात उडवून का असं आणखी एक नोटीस बघायचे जे पी नड्डा आणि मल्लिकार्जुन खरगे यांनी याच्यावर मी भाष्य करणार नाही धन्यवाद